शनी पालट होण्यासाठी अजून साडेतीन महिन्यांचा कालावधी आहे, म्हणजे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये तो होणार आहे. साडेतीन महिने आधीच मी हा व्हिडिओ प्रकाशित करतोय. ह्याचं कारणच असं आहे की त्या व्यक्तीला त्याच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेत असतील तर या व्हिडिओचा थोडा बहुत त्याला मार्गदर्शन म्हणून उपयोग व्हावा. आपल्याला माहीत आहे की तूळ राशीचे जातक हे स्वभावतः संतुलनप्रिय, आकर्षक आणि सौंदर्यप्रेमी असतात. न्याय, सहकार्य यांना ते नेहमीच प्राधान्य देतात. सामाजिक संबंध मजबूत ठेवणे आणि शांततेसाठी प्रयत्न करणे हा तूळ राशीचा व्यक्तींचा विशेष स्वभाव असतो. मात्र कधी कधी निर्णय घेण्यास होणारा विलंब आणि इतरांच्या मतावरती अवलंबून राहणे हे त्यांच्या कमकुवत बाजू ठरू शकतात. शनीच्या सहाव्या स्थानातील हे गोचर तूळ राशीच्या व्यक्तींसाठी आव्हानात्मक असूनही जीवनातील स्थैर्य आणि विकासासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. तूळ राशीच्या षष्ठम स्थानातून हे शनीचं गोचर त्यांच्या आयुष्यावर काय प्रभाव टाकू शकते? आरोग्याच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर षष्ठम स्थानातील या गोचरीमुळे आरोग्याबाबतीत थोडी काळजी घ्यावी लागते. विशेषतः पचन संस्था, सांधेदुखी किंवा त्वचेशी संबंधित समस्या ज्या आहेत त्या उद्भवू शकतात. मात्र योग्य आहार, व्यायाम आणि शिस्तबद्ध जीवनशैलीमुळे आपण आरोग्य सुधारू शकता किंवा विशिष्ट तज्ज्ञांची, वैद्यकीय तज्ज्ञांची आपण सल्लेही घेऊ शकता. एक तूळ राशीच्या व्यक्तीला शनीच्या प्रभावामुळे पचनाशी संबंधित त्रास जाणवला. त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घेतला आणि जीवनशैलीमध्ये थोडा बदल केला, त्यामुळे त्याचे आरोग्य सुधारले आणि त्यांना अधिक ऊर्जेसह काम करणे त्याला शक्य झाले. असा सरळ उपाय त्यांच्यासाठी असू शकतो. कर्ज आणि आर्थिक व्यवस्थापनाबद्दल जर आपण विचार केला तर शनीचा हा प्रवास कर्ज फेडण्यासाठी अनुकूल ठरतो. मात्र नवीन कर्ज घेण्याच्या बाबतीत त्यांनी काळजी घ्यावी लागेल. आर्थिक नियोजन आणि शिस्तबद्ध खर्चामुळे आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. मी पुन्हा एकदा रिपीट करतो, आर्थिक नियोजन आणि शिस्तबद्ध खर्च ह्यामुळेच आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. एका तूळ राशीच्या व्यक्तीने जर व्यावसायिकाने जुने कर्ज फेडण्यासाठी कठोर प्रयत्न केले, शनीच्या प्रभावामुळे त्यांना आर्थिक निर्णयांमध्ये सावधगिरी बाळगावी लागली, पण त्यातून त्याला दीर्घकालीन आर्थिक स्थिरता मिळालेली आहे. अशा प्रकारचं चित्र तूळ राशी बाबतीत असू शकतं जेव्हा शनी त्यांच्या या सप्तम स्थानातून सॉरी षष्ठम स्थानातून गोचर करेल. शत्रू आणि स्पर्धा. शनी षष्ठम स्थानातून जेव्हा गोचर करत असेल त्यावेळेस प्रतिस्पर्ध्यांशी संबंधित समस्यांना सामोरे जावं लागू शकते. मात्र संयम आणि कष्टाच्या जोरावर तुम्ही ह्या अडचणींवरती विजय मिळवू शकाल. ह्या स्थितीशी संबंधित एक संस्कृत श्लोक असा आहे की शत्रूनाम शमनम कुर्यात शनीनम संवत्सयुतम. शनीच्या प्रभावामुळे योग्य संयम आणि धैर्याच्या जोरावर शत्रूंचे पराभव साध्य होतात.
एक तूळ राशीच्या विद्यार्थ्याला परीक्षेत कठोर स्पर्धेला सामोरे जावे लागले आणि त्याने मेहनतीने अभ्यास केला आणि उत्कृष्ट गुण मिळवून त्यांनी ती स्पर्धाही जिंकली. असं होत असतं. त्यामुळे कामाच्या ठिकाणी प्रगतीचा जर आपण विचार केला मित्रांनो, तर शनीच्या सहाव्या स्थानातील भ्रमामुळे कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या अचानकपणे वाढू शकतात. कठोर परिश्रम केल्यास वरिष्ठांकडून प्रशंसाही मिळेल आणि पदोन्नतीची शक्यता पण आहे, म्हणजे प्रमोशन त्याचीही शक्यता आहे. उदाहरणार्थ एका तूळ राशीच्या व्यक्तीने शनीच्या प्रभावामुळे आपल्या कामात अधिक शिस्त आणली, व्यवस्थित नियोजन केले, त्याने कठोर परिश्रमाच्या बदल्यात त्याला प्रमोशन मिळाले आणि त्याने आपली कारकिर्दी जी आहे ती उंचावली, त्याचा प्रोग्रेस तिथून सुरू झाला. म्हणून शनीचं एकच एक्सपेक्टेशन असतं की तुम्ही प्रॉपर प्लॅनिंग पण करा आणि कष्टही करा. मानसिक स्थैर्य, ह्या काळात मानसिक तणाव थोडासा जाणवू शकतो, मात्र ध्यानधारणा, योग आणि सकारात्मक विचारसरणी यामुळे मानसिक स्थैर्य जे आहे ते तुम्हाला प्राप्त करता येईल. एखादी तूळ राशीची गृहिणी असेल, कुटुंबातील जबाबदाऱ्यामुळे तिला तणाव जाणवत होता, मग शनीच्या प्रभावामुळे तिने संयम ठेवला, योगाचा सराव केला आणि तिची मानसिकता सुधारली. इतकं सरळ साधं सोपं आहे ते. वैयक्तिक विकास, शनीच्या सहाव्या स्थानातून जात असताना व्यक्तीला स्वतःच्या सामर्थ्याची ओळख होते, त्याचं स्वतःची काय स्ट्रेंथ आहे ते त्याला लक्षात येते. हा काळ आत्मपरीक्षणासाठी कायम उपयुक्त ठरत असतो. उदाहरणार्थ एका तूळ राशीच्या व्यक्तीने शनीच्या प्रभावामुळे आपल्या वेळेचे आणि संसाधनांचे व्यवस्थापन सुधारले, त्यांनी शिस्तबद्ध जीवनशैली स्वीकारली आणि त्याला त्यातून दीर्घकालीन यश मिळाले. अशा प्रकारचं चित्र जे आहे ते तूळ राशी बाबतीत असू शकतं. तूळ राशीवरील शनीच्या दृष्टींचे परिणाम कसे असू शकतात? अष्टम स्थानावर दृष्टी येईल, बाराव्या स्थानावर दृष्टी येईल आणि तृतीय स्थानावरती पण दृष्टी येईल. शनीच्या दृष्टीचा प्रभाव हा जीवनातील विविध क्षेत्रांवरती खोलवरती काम करतो. तूळ राशीच्या जातकांसाठी शनीची दृष्टी आठव्या, बाराव्या आणि तिसऱ्या स्थानावर सकारात्मक परिणाम घडवून आणू शकते. शनीच्या या गोचरीचा हेतू व्यक्तीला अधिक परिपक्व, शिस्तबद्ध आणि आत्मनिर्भर बनवणे आहे. शनीचे आठव्या स्थानावर दृष्टी येते आहे तूळ राशीसाठी, म्हणजे हे आपण चंद्रकुंडलीवरून पाहत आहोत. आठवे स्थान हे व्यक्तीच्या गूढ गोष्टींशी, परिवर्तन, वारसा आणि आकस्मिक घटनांशी संबंधित आहे. शनीची दृष्टी येथे व्यक्तीला मानसिक स्थैर्य, गूढ विषयांबद्दल आकर्षण आणि दीर्घकालीन आर्थिक नियोजन करण्यास प्रवृत्त करत असते.
गूढशास्त्र, ध्यान आणि तत्वज्ञानामध्ये व्यक्तीची प्रगती होते. वारसा हक्कांच्या बाबतीत योग्य निर्णय घेण्याची संधी त्याला इथं मिळणार आहे. कठीण प्रसंगांना समोरे जाण्याची मानसिक शक्ती सुद्धा त्याच्यामध्ये वाढणार आहे. पाराशरी ज्योतिषमध्ये एक श्लोक दिलेला आहे, अष्टमे शनेहे पापे दीर्घायुष्यम प्रदायते. याचा अर्थ असा आहे की शनी आठव्या स्थानावर असताना व्यक्तीला दीर्घ आयुष्य आणि जीवनातील गूढ गोष्टींची जाणीव करून देतो. उदाहरणार्थ, एखाद्या तूळ राशीच्या व्यक्तीने शनीच्या या प्रभावामुळे आपले आर्थिक नियोजन सुधारले आणि वारसा हक्काच्या बाबतीत योग्य निर्णय घेतला, तर त्याने गूढशास्त्राचा अभ्यास केला, ज्यामुळे त्याच्या व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल झाले. अशा प्रकारचं चित्र जे आहे ते तूळ राशी बाबतीत असू शकतं जेव्हा शनी मीन राशीतून गोचर करेल. शनीची दृष्टी बाराव्या स्थानावर येते त्यावेळेस काय होऊ शकतं? बारावे स्थान हे मोक्ष, ध्यान, परदेश प्रवास आणि खर्चाचे प्रतिनिधित्व करते. शनीची दृष्टी येथे व्यक्तीला आत्मपरीक्षण, आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करण्याची संधी आणि शिस्तबद्ध खर्च करण्यास प्रवृत्त करत असते. सकारात्मक परिणाम काय होऊ शकतात? ध्यान आणि योगा अभ्यासाद्वारे मानसिक शांतता मिळवण्यास शनी यांना प्रवृत्त करेल. नाईलाजाने त्यांना हे करावं लागेल. परदेशात प्रवास आणि आंतरराष्ट्रीय प्रकल्पांमध्ये सुद्धा संधी नक्की मिळणार आहे. अनावश्यक खर्चांवरती नियंत्रण तुम्हाला मिळवता येईल, कारण की शनी जिथं असतो त्याच्यापेक्षा त्याचे पॉवर जी आहे ती तो ज्या स्थानावर दृष्टी टाकतो तिथं असते. या स्थितीशी संबंधित एक श्लोक आहे, द्वादशे शनी दृष्ट्या मोक्ष मार्ग प्रदायते. शनीची बाराव्या स्थानावरील दृष्टी जी आहे ती व्यक्ती व्यक्तीला मोक्ष, ध्यान आणि अंतर्मुखतेसाठी प्रोत्साहन देत असते. उदाहरणार्थ, एका तूळ राशीच्या विद्यार्थ्याला परदेशात उच्च शिक्षण घेण्यासाठी शनीच्या दृष्टीमुळे संधी मिळाली. त्याने संयमाने तयार केली आणि यशस्वीरित्या त्याने प्रवेश मिळवला. शनीच्या तिसऱ्या स्थानावर दृष्टी येते आहे मित्रांनो, जे पराक्रम स्थान म्हणून म्हणतो आपण. तिसरे स्थान हे परिश्रम, धैर्य, लहान प्रवास आणि भावंडांशी निगडीत आहे. शनीची दृष्टी येथे व्यक्तीला परिश्रमातील परिश्रमशील, धैर्यवान आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण बनवते. याचे सकारात्मक परिणाम काय असू शकतात? आत्मविश्वास वाढून कठीण कामांमध्ये यश मिळवता येते. भावंडांशी नाते अधिक दृढ होईल. लहान प्रवासांमधून नवीन अनुभव मिळतील. या स्थितीशी निगडीत एक पाराशरी ज्योतिषशास्त्रामध्ये श्लोक दिलेला आहे, तो असा आहे की तृतीयस्थे शनी दृष्ट्या पराक्रमम वर्धते. शनीची तिसऱ्या स्थानावरील दृष्टी व्यक्तीच्या पराक्रमात आणि धैर्यामध्ये वाढ करत असते. उदाहरण, एका तूळ राशीच्या व्यावसायिकाने शनीच्या प्रभावामुळे आपल्या व्यवसायात कठोर परिश्रम केले आणि नवीन ग्राहक मिळवले. त्याचा आत्मविश्वास वाढला आणि त्यांनी आपली उद्दिष्टे साध्य केली. असं मित्रांनो घडणार आहे.
कारण की शनी जिथं दृष्टी देतो त्याचं फळ तो तीव्र गतीने देत असतो. त्याचं कारकत्व मंद गतीने फळ देण्यासाठी असलं तरी जिथं दृष्टी असते तिथलं फळ तीव्र गतीने असतं आणि तो ज्या स्थानामध्ये असतो तिथलं फळ मंद गतीने असतं. मग शनीच्या आठव्या, बाराव्या आणि तिसऱ्या स्थानातील दृष्टीमुळे तूळ राशीच्या व्यक्तींना आव्हाने देऊनही त्यातून शिकण्याची आणि प्रगती करण्याची संधी येत असते. शनी संयम आणि सकारात्मक विचारसरणीमुळे या काळात व्यक्तिमत्वामध्ये नक्कीच सकारात्मक बदलही घडवून आणेल. जीवनातील गूढ गोष्टींची जाणीव, आर्थिक स्थैर्य आणि आत्मविश्वास वाढवून दीर्घकालीन यश प्राप्तही आपणास होऊ शकते. शने हे प्रभाव संयमेन विजय. शनीचा प्रभाव संयमाने आणि कष्टाने यश मिळवण्यासाठी मदत करत असतो. तुला राशीसाठी वेद आणि ग्रंथांमधून काही उपाय असू शकतात. शनी स्तोत्राचे पठण करणे हे विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. भगवान विष्णूंचा सुद्धा तुम्ही मंत्र जाप करू शकता. हे विष्णू सहस्त्रनाम नामामध्ये पण सांगितलेलं आहे. विष्णू सहस्त्रनाम भगवान विष्णूंची त्याच्यामध्ये हजारो नावं आहेत. ही जपणे शनीच्या अशुभ प्रभावांपासून संरक्षण मिळवण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरतात. हा प्रयोग मी अनेक लोकांवरती केलेला आहे आणि त्यांना रिझल्टही मिळालेले आहेत. तीळ दान करणे अथर्ववेदामध्ये पण सांगितलेलं आहे की तीळ दान करणे विशेषतः शनिवारी शनीच्या दुष्परिणामांना शांत करण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे. तीळ दान करण्याने शनीची कृपा मिळवता येत असते. अर्थ असा आहे की तीळ हे शांती आणि समृद्धी आणणारे असतात. यजुर्वेदामध्ये श्लोक सांगितलेला आहे, ओम शम शनेश्वराय नमः. मी शनेश्वराला जो वेळेचा नियंत्रक आहे त्याला नमस्कार करतो. काळ्या वस्त्रांचे दान करणे पद्मपुराणात किंवा स्कंद पुराणात हे सांगितलेलं आहे. शनिवारी काळ्या वस्त्रांचे दान करणे किंवा शनीच्या अशुभ प्रभावांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हे तुम्हाला उपयुक्त ठरत असते. पद्मपुराणातील एक श्लोक आहे, वस्त्रदानम शनी कृते शांतीम प्राप्तीम करम यथाः. शनीच्या कृपेने वस्त्रदान केल्याने शांती आणि समृद्धी मिळत असते. सध्याच्या काळामध्ये प्रभावी असलेला उपाय म्हणजे हनुमान चालिसेचे पठण आणि याचा संदर्भ अनेक ठिकाणी तुम्हाला मिळून जातो. हनुमान चालिसा वाचनाने शनीच्या दुष्परिणामांना शांत करण्यास नक्कीच मदत होत असते. हनुमान आपल्या भक्तांना सर्व संकटांपासून दूर करत असतात. रामनामाचा जप ते श्रीरामाचा जय जयकार केल्याने श्री हनुमान आपल्याला जीवनातील सर्व संकटांपासून वाचवतात.
हे आपल्या धर्मग्रंथांमध्ये सांगितलेलेच आहे. शनी मंत्राचा जप केला म्हणजे जसं की वेदांग ज्योतिषांमध्ये, बृहत पाराशरी होराशास्त्रामध्ये पण हे सांगितलेलं आहे की शनी मंत्राचा जप हे आपण करू शकता. शनी मंत्राचा जप शनीच्या प्रतिकूल प्रभावांपासून मुक्तता मिळवण्यासाठी फायदेशीर आहे. आता हा जो काही मंत्र असेल तो मी इथं सांगत नाही. हे असे जे काही मंत्र असतात ते एका अधिकारी गुरूंकडून तुम्ही घेणे महत्त्वाचे असतात, त्यामुळेच त्याला महत्त्व प्राप्त होत असते. एखादा आध्यात्मिक गुरु त्याची स्वतःची आध्यात्मिक शक्ती देऊन तो त्या मंत्राला त्या समोरच्या व्यक्तीमध्ये प्रगल्भित प्रभावित करत असतो आणि तो अधिकार त्या व्यक्तींना अखंड साधना आणि तपस्येने प्राप्त झालेला असतो. शनिवारी उपासना करणे हे आपल्या वैदिक अनुष्ठानामध्ये सांगितलेले आहे. शनिवारी उपास करणे हे शनीच्या दुष्परिणामांना कमी करण्यासाठी एक प्राचीन उपाय आहे. यामुळे मानसिक शांती आणि आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होऊ शकते. मित्रांनो, रत्नांबाबतीत सांगायचं गेलं तर मला बृहत पाराशरी होराशास्त्रामध्ये वाचन करताना रत्नांना कुठं फारसं महत्त्व दिलेलं मला दिसलेलं नाही, त्यामुळे मी ते कधीही रिकमेंड करत नाही. हे उपाय जे आहेत हे वेद आणि प्राचीन ग्रंथांमधून घेतलेले आहेत, जे शनीच्या प्रभावामुळे होणाऱ्या काही छोट्या मोठ्या समस्या असतात त्यांच्यावरती काही प्रमाणात मात करण्यासाठी उपयोग ठरतात. तरीही प्रत्येक व्यक्तीच्या कुटुंबातील शनीचा प्रभाव वेगळा असतो, म्हणून वैयक्तिक कुंडलीच्या आधारे उपायांची अचूकता सुद्धा तपासणे हे महत्त्वाचे तितकेच ठरत असते. एक महत्त्वाची टीप मी जाता जाता आपल्या चॅनलच्या सर्व सबस्क्रायबर्सना किंवा फॉलोअर्सना सांगतो. हे जे राशी भविष्य आहे एक साधारण मार्गदर्शन असतं. ग्रहस्थितीचा संपूर्ण परिणाम जातकाच्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहयोगावरती अवलंबून असतो. त्यामुळे अधिक अचूक आणि वैयक्तिक भविष्य जाणून घेण्यासाठी कुंडलीचा सखोल अभ्यास करणे हे आवश्यक असते. त्यामुळे इथे मी अलीकडे मागील महिन्यापासूनच राशी भविष्याचे व्हिडिओ सुरू केलेले आहेत. अनेक जातकांना मी हेच सांगत असतो की राशी भविष्य हे फक्त आपल्याला चित्र दाखवत असतं. ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करणारे पण विद्यार्थी आहेत, तर राशी भविष्यावरून फक्त गोचरीचं आपल्याला बळ कळत असतं आणि त्या बळाच्या आधारे आपण एक लक्षात घेऊ शकतो की त्याच्या त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये ज्या काही दशा अंतर्दशा ग्रहांच्या चालू आहेत त्यांना बळ मिळणार आहे काय, त्यांची तीव्रतेने फळे मिळणार आहेत का नाही, हेच फक्त आपण राशी भविष्याद्वारे समजून घेऊ शकतो. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो हे तुम्ही कमेंट्सद्वारे कळवत राहा. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.